नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी रसरशीत गुलाबजामुन करणार आहे, तेही इन्स्टंट प्रीमिक्सपासून. खूप जणांचे प्रीमिक्सचे गुलाबजामुनही फसतात, तळताना चिरा पडतात, गुलाबजामुन आतून कोरडा राहतो, आतपर्यंत पाक जात नाही, रंग फिका होतो, एका आकाराचे होत नाही. आज मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नावर टिपसहित गुलाबजामुन करून दाखवते. जर आजची गुलाबजामुनची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गुलाबजामुन करण्यासाठी निलॉन्सचं प्रीमिक्स घेतला आहे. तुम्ही किड्स किंवा सुहानाचं सुद्धा घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घ्या. मला दुकानात निलॉन्सचं पॅकेट भेटलं आहे. आता मी एका मोठ्या परातीत एका मोठ्या कपाने प्रीमिक्स मोजते. आपण बघूया किती प्रीमिक्स भरतं. हे पहिलं कप आहे, जास्त गच्चही भरला नाही किंवा दाबूनही भरला नाही. हे पहा, दुसऱ्या कपात अर्ध प्रीमिक्स भरलं आहे, म्हणजे दीड कप प्रीमिक्स भरला आहे. आता प्रीमिक्स मळून घेण्यासाठी दुधाचा वापर करणार आहे. इथे मी फ्रीजमधलं न वापरता रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे. अर्धी वाटी दूध आहे. थोडं थोडं घ्यायचं आणि पीठ मळायचं. चमच्याने मोजून घेते. हे पहा, पाच चमचे दुधाचे घेतले आहे. आता पीठ मळून घेते. सुरुवातीला दुधात प्रीमिक्स एकत्र करून घेते, नंतर हाताचा दाब देऊन प्रीमिक्स मळून घेते. हे बघा, मी दाखवते त्याप्रमाणे. अजूनही पीठ मला कोरडंच लागत आहे, म्हणून मी थोडंसं दूध अजून घेते. इथे मी एक चमचा दूध घेणार आहे. आता छान पीठ मळून घेते. थोडंसं घट्टसर ठेवायचं, म्हणजे पीठ सैल होणार नाही, कारण मी पिठाला दहा मिनिट रेस्ट देणार आहे. गुलाबजामुन करताना थोडंसं मळावं लागणार, म्हणून एवढं घट्टसर पीठ ठेवायचं. आता पिठावर ओला रुमाल ठेवते, म्हणजे छान मुरेल. दहा मिनिट रेस्ट देते. जास्त वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनिट रेस्ट द्या. पिठाला रेस्ट मिळेपर्यंत मी पाक करून घेते. पाक व्हायला वेळ लागतो. इथे मी पसरट पातेलं घेतलं आहे. पाकासाठी असंच पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे गुलाबजामुन पाकात व्यवस्थित मुरतात. इथे मी पॅकेटवर दिल्याप्रमाणे साखर घेते. पॅकेटवर साडेसातशे ग्रॅम साखर दिलेली आहे. कपाने मोजते, किती भरते ते बघते. इथे कपाने मी साडेतीन कप साखर घेतली आहे आणि पाणी पण ह्याच कपाने मोजणार आहे. साडेतीन कप साखरेसाठी साडेतीन कप पाणी घालून घेते, कारण साडेसातशे ग्रॅम साखरेसाठी आठशे ग्रॅम पाणी दिलेलं आहे पॅकेटवर. आता चमच्याने साखर पाण्यात एकत्र करून घेते, म्हणजे लवकर विरघळेल. आता तीन वेलची खलबत्त्यात ठेचून घेते. मी साली काढणार नाही, नॉर्मल ठेचून घेणार आहे. इथे माझी वेलची ठेचून झाली आहे. आता पाकात वेलची घालून घेते, त्यामुळे पाकाचा वास खूप छान येतो आणि गुलाबजामुन खाताना खूप चविष्ट लागतात. हे पहा, पाकाला छान उकळी आलेली आहे. थोडा चेक करते.
छान चिकट झाला आहे. अजून थोडासा पाकाला उकळी काढते. पाक जास्त दाटसर करायचा नाही. दाटसर पाक गुलाबजामुनमध्ये मुरत नाही किंवा तो आतपर्यंत जात नाही, म्हणून दाटसर पाक करायचा नाही. एक तार आली तरी भरपूर छान पाक होतो. इथे दहा मिनिट झाले आहे. आता पिठावरचा रुमाल काढते आणि पीठ फोडून घेते. हे बघा, पीठ आतून थोडंसं कोरडंच आहे. पिठाचा छान सॉफ्ट गोळा मळायचा, म्हणजे गुलाबजामुनचा गोळा हातावर वळवताना चिरा पडत नाही. इथे मी चार चमचे दूध घेतलं आहे. आता मी एक चमचा साजूक तूप घालते, म्हणजे गोळा छान सॉफ्ट होईल. आता चांगला सॉफ्ट गोळा मळून घेते. हे बघा, असा सॉफ्ट गोळा झाला पाहिजे. आता मापाचा चमचा घेते आणि त्यांनी गोळा काढते, म्हणजे एकसारखे आणि एका आकाराचे गुलाबजामुन होतील. बघायलाही गुलाबजामुन आकर्षक दिसतात. गोळ्याला दोन्ही हातांचा दाब द्यायचा आणि छान गोळा वळवून घ्यायचा. हाताचा दाब दिल्यामुळे पीठ तेल किंवा तूप रिलीज करतं, त्यामुळे गोळा छान गोल गरगरीत होतो, चिरा पडत नाही. हे पहा, असा गोळा तयार झाला पाहिजे. दुसराही एक गोळा तुम्हाला करून दाखवते. त्याला तळताना गुलाबजामुनला चिरा पडतात, त्याचं कारण हेच असतं. व्यवस्थित हातावर गोळा दाबून वळवत नाही, त्यामुळे गोळ्याला चिरा पडतात आणि त्याला तळताना गुलाबजामुन फुटला जातो. गुलाबजामुनला चिरा पाडायच्या नसेल तर महत्त्वाचं कारण म्हणजे पीठ व्यवस्थित मळायचं, सॉफ्ट गोळा करायचा आणि गुलाबजामुन हातावर वळवताना दोन्ही हातावर पीठ घसरायचं आणि हलक्या दोन्ही हाताचा दाब द्यायचा आणि गोल गरगरीत गोळा वळवून घ्यायचा. गुलाबजामुनचा गोळा काढताना माझ्यासारखा चमच्याचा उपयोग करा, नाहीतर गोळ्याची वळकुटी करायची आणि धाग्याच्या अंतरावर गोळा काढून घ्यायचा, म्हणजे एकसारखे गुलाबजामुन होतात. बाकीचे गुलाबजामुन ह्याच पद्धतीने करून घेते. हे पहा, पंधरा गुलाबजामुन मी करून घेतले आहे. हे मी तळून घेते आणि बाकीचे नंतर करते. पॅकेटवर चाळीस गुलाबजामुन सांगितले आहे, पण मी मीडियम साईजचे केले आहे. मिठाईच्या दुकानात भेटतात तेवढ्या आकाराचे, त्यामुळे माझे कमी होतील. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं होतं, त्यातलं मी दहा चमचे दूध वापरलेलं आहे आणि एवढं दूध उरलेलं आहे. हे पहा, इथे पाकही छान झाला आहे. एक तार येतोय. आता गॅस बंद करते आणि पातेल्यावर झाकण ठेवते. गुलाबजामुन तळेपर्यंत पाक गार होऊन द्यायचा नाही. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम केलं आहे. एक पिठाचा छोटा गोळा घालते. हे पहा, गोळा कसा पटकन वर आला आहे आणि बबल्सही छान फुटले आहे. आता गुलाबजामुन तेलात घालून घेते. गुलाबजामुन सोडताना हातावर एकदा वळवून घ्यायचा, म्हणजे गोळा गोल गरगरीत होईल, एका बाजूने चपटा होणार नाही. आता गॅसची आच लो करते, म्हणजे गुलाबजामुनचा वरचा रंग लवकर चेंज होणार नाही आणि आतून कच्चा राहणार नाही. गुलाबजामुन खेळत्या तेलात छान तळून निघतात. चमच्याने गुलाबजामला धक्का लावायचा नाही, फक्त तेल चमच्याने हलवायचं. गुलाबजामुन पटपट पलटी पडतात. चमच्याचा धक्का लागल्यामुळे गुलाबजामुन फुटायची शक्यता असते, त्यामुळे फक्त तेल हलवायचं. हे पहा, मी फक्त तेल हलवते, गुलाबजामुन आपोआप पलटी होत चाललेले आहे. असेच करत राहायचं. गुलाबजामुनचा रंग चेंज झाल्यावर चमच्याने गुलाबजामुन हलवले तरी चालेल, कारण गोळे कडक झालेले असतील, त्यामुळे फुटण्याचा प्रश्नच नाही. पण हलक्या हाताने गोळे हलवायचे. हे पहा, गुलाबजामुनचा रंग छान चेंज झाला आहे आणि आकारही पहिल्यापेक्षा मोठा झाला आहे आणि सगळे गुलाबजामुन एकसारखे दिसत आहे. गुलाबजामुनचा ब्राऊन रंग झाला की लगेचच तेलाबाहेर काढायचे, नाहीतर ते काळे पडतील. हे पहा, गुलाबजामुनचा रंग किती छान ब्राऊन झाला आहे. आता सगळे मी बाहेर काढून घेते. हे पहा, सगळे गुलाबजामुन मी तेलाच्या बाहेर काढलेले आहे. आता बाकीचे गुलाबजामुन तेलात सोडून घेते आणि सांगितल्याप्रमाणे सगळे गुलाबजामुन तळून घेते. गुलाबजामुन तळताना घाई नाही करायची, छान लो आचेवर तळून घ्यायचे, म्हणजे गुलाबजामुनला रंगही छान येतो आणि आतपर्यंत तळले जातात आणि काळेही पडत नाही किंवा करपतही नाही. मीडियम आचेवर तळल्यामुळे गुलाबजामुन लवकर तळतो पण आतून कच्चा राहतो, वरचं आवरण काळं दिसतं आणि खाताना करपट लागतो. गुलाबजामुन तळून बाहेर काढल्यावर लगेचच पाकात घालायचे नाही, थोडे गार होऊन द्यायचे आणि पाकही जास्त गरम ठेवायचा नाही, कोमट असला तरीसुद्धा चालेल, नाहीतर दोन्हीही गरम असेल तर गुलाबजामुन बिलबिलीत होतात. हे पहा, सगळे गुलाबजामुन तळून घेतले आहे, गारही झाले आहे, थोडेसे कोमट असले तरीसुद्धा चालेल. आता मी पाकात एक एक करून घालून घेते. गुलाबजामुन पाकात घातल्यावर आठ ते नऊ तास मुरत ठेवा, नाहीतर वेळ असेल तर रात्रभर मुरत ठेवा. छान पाकात मुरतात आणि पाक गुलाबजामुनच्या आत गेल्यामुळे गुलाबजामुनचा आकार थोडासा अजून मोठा होतो. मी रात्रभर मुरत ठेवते. हे पहा, गुलाबजामुनचा दुसरा दिवस आहे, रात्रभर मुरत ठेवले होते. बघा गुलाबजामुन कसे दिसत आहे, थोडा आकार मोठा झाला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व एकसारखे दिसतात. आता मी सर्व करते. गुलाबजामुन आकर्षक दिसावं म्हणून मी चांदी वर्क लावते, त्यामुळे खूप रिच दिसतात. तुमच्याकडे असेल तर आवर्जून लावा, नाहीतर केशर किंवा पिस्ता ठेवा, छान दिसतात. बघूनच डोळ्यांनी मन भरावं असे गुलाबजाम तयार झालेले आहे. आजची गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.